MAHARASHTRA NEWS 1, नवा दिवस नवी बातमी.
नमस्कार, मी अप्पासाहेब माळी. आपण पाहताय MAHARASHTRA NEWS 1 channel. पाहूया आत्ताची महत्त्वाची घडामोड. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी महापालिका प्रशासनाने उमेदवारांची अंतिम यादी प्रसिद्ध केलेली आहे. तब्बल 10 वर्षांनी होत असलेल्या निवडणुकीसाठी मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. भाजप, शिवसेना, काँग्रेस या प्रमुख पक्षासमोर बंडखोरीचे आव्हाने उभे ठाकले होते. मात्र नेते मंडळींनी मध्यस्थी करत अनेक ठिकाणी बंडोबांना थंड केले आहे. या निवडणुकीमध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत होण्याची चिन्हे स्पष्ट आहेत. शिवाय वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष आणि आम आदमी पार्टी यांनी एकत्र येऊन तिसरी आघाडी स्थापन केली आहे. याचबरोबर जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार विनय कोरे यांनी महापालिका निवडणुकीच्या रिंगणात एंट्री घेत 29 उमेदवार उभे केले आहेत. यामुळे यंदाची निवडणूक चुरशीची होणारे स्पष्ट दिसत आहे. महापालिका प्रशासनाने शुक्रवारी उमेदवारांची अंतिम यादी प्रसिद्ध केली. पाहूया ही यादी. आमच्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.